दररोज वापरण्यात येणारे सर्वच वस्तू आता आपल्याला मिळणार आहेत Kandivali ईस्ट हनुमान नगर येथील स्टॉक क्लिअरन्स वेअरहाऊसमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत या वेअरहाऊसमध्ये. येथे सर्वच वस्तूंची किंमत फक्त तीन रुपयापासून सुरुवात होते. मार्केटपेक्षा कमी दरात येथे वस्तू उपलब्ध आहे. ॲपल कटर एकवीस रुपये, शॉवर कॅप पंधरा रुपये, Home decoration फ्लॉवर पासष्ट रुपये, पेंट रिमूव्हर नव्याण्णव रुपये, फ्रेंच फ्राईज मेकर एकशे वीस रुपये, कॉफी कप दोनशे पंचवीस रुपये, वाईन डिस्पेन्सर पंच्याऐंशी रुपये, वॉटर हीटर नव्याण्णव रुपये आणि असेच अजून हजार प्लस वस्तू येथे आहेत. होम डेकोरेशनपासून ते मुलांच्या खेळण्यापर्यंत सगळंच येथे मिळते. प्रीमियर क्वालिटीचे fans, mini juicer, kitchen products, cleaning item आणि पॉकेट अम्ब्रेला पण आहे, अगदी खिशात बसणारे. एअर रिमूव्हर, चप्पल स्टँड आणि अजून कितीतरी उपयोगी वस्तू येथे उपलब्ध आहेत. ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंतची सूट प्रत्येक वस्तूवर मिळते. तुम्हाला सुद्धा या स्टॉक क्लिअरन्स वेअरहाऊसमध्ये यायचं असेल तर ॲड्रेस कॅप्शनमध्ये आहे, नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या मराठी पेजला नक्की फॉलो करा.